नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, आजचं एक महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी. काल रात्री उशिरा म्हणजे 23 फेब्रुवारी 2024 रोजी उशिरा एक प्रसिद्धी पत्रक पवित्र पोर्टल मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या प्रसिद्धी पत्रकामध्ये ज्या काही सूचना करण्यात आलेल्या आहेत उमेदवारांसाठी, त्यातल्या प्रत्येक सूचना काल मी माझ्या व्हिडिओमध्ये बोलून दाखवल्या होत्या. माझा व्हिडिओ मी कालचा जर बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच सूचना मी सांगितल्या होत्या किंवा त्या सूचना या पत्रामध्ये रिपीट दिसत आहेत. हे पत्र रात्री उशिरा प्रसिद्ध झालंय काल. काय म्हटलं ह्या पत्रामध्ये बघूया. पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेल्या शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक त्या परीक्षणाचे काम प्रगतीपथावर आहे. सध्या स्थितीत या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी समोर येताना दिसून येत नाहीत. म्हणजेच काय, तर मी काल माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ह्या सॉफ्टवेअरमधून वारंवार यादी जनरेट करून बघितली जाईल, त्याच्यामध्ये काही त्रुटी येतात का किंवा काय याची क्रॉस चेक केलं जाईल आणि जर प्रशासनाला वाटलं की ही यादी समाधानकारक आहे तेव्हाच ती प्रसिद्ध होईल. आणि तेच इथं सांगितलंय, सध्या स्थितीत या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी दिसून येत नाही. म्हणजे याचा अर्थ काय की वारंवार यांनी त्या सॉफ्टवेअरमधून यादी जनरेट करून बघितली असेल, त्याची टेस्टिंग करून बघितली असेल, त्याच्यामध्ये कुठल्याही त्रुटी येत नाही असं त्यांच्या लक्षात आलंय आणि हाच मुद्दा ते तुमच्या निदर्शनात आणून देऊ इच्छितात. त्यानंतर पुढचा आहे 21 फेब्रुवारी 2024 रोजीच्या बुलेटिनमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावीत, त्याची पडताळणी नियुक्ती प्राधिकारी घोषित करतील, त्या वेळापत्रकाप्रमाणे नजीकच्या काळात होणार आहे. माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की जे काही बुलेटिन 2 दिवसापूर्वी प्रसिद्ध झालं होतं त्या बुलेटिनमध्ये त्यांनी सांगितलं होतं की 1 सप्टेंबर 2023 रोजीच्या पत्रकाप्रमाणे आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स, मूळ डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. तर 1 सप्टेंबर 2023च्या पत्रात काय म्हटलं होतं आणि त्या पत्रकाप्रमाणे आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे होते हे सगळं मी काल माझ्या त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा पुन्हा बघू शकता. आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे की सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना तुम्ही ज्या ज्या डॉक्युमेंट्सची माहिती दिलेली आहे त्या सर्व डॉक्युमेंटचे ओरिजिनल प्रतीमध्ये तुम्हाला फाईल तयार करून ठेवायची आहे. त्यानंतर याद्यांची पडताळणी काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आहे, त्यामध्ये कोणताही दोष राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येत आहे. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचे काही गाऱ्हाणे असेल तर त्याचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्याद्वारे सर्व बाबींची यथोचित दखल घेतली जाईल व त्याचे निराकरण केले जाईल. ही गोष्ट पण मी काल तुम्हाला सांगितली होती की जर तुम्हाला यादी प्रसिद्ध झाल्यानंतर काही त्रुटी आढळल्या, तुम्हाला जर त्याबद्दल काही शंका असेल किंवा त्या विरोधात तक्रार करायची असेल तर त्यासाठी तक्रार कुठे करायची आणि कशी करायची याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन यादी प्रसिद्ध झाल्यानंतर केलं जाईल असंही मी बोललो होतो. तक्रार निवारण आणि दुरुस्ती समिती गठीत केली जाईल आणि ह्या समितीकडे आपल्याला तक्रार करता येईल जर आपल्याला काही ऑब्जेक्शन असेल, काही त्याच्याबद्दल जर काही शंका असतील मनात, तर आपण ह्या समितीकडे तक्रार करू शकतो. ही समिती कशी असेल, त्या समितीकडे कशी तक्रार करायची, हे सगळं सविस्तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेलच. तर पुढचा मुद्दा आहे, 2019च्या पदभरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यास दिनांक 30 जून 19 ही तारीख होती व दिनांक 9/8/2019 रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. म्हणजेच 40 दिवसांचा अवधी लागला होता. त्यावेळी या तुलनेत तिपटीहून अधिक पदांची संख्या असूनही शक्य तितक्या लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व लवकरच याद्या प्रसिद्ध होतील. त्यामुळे या संदर्भात अवाजवी उत्कंठा दर्शवू नये. मित्रांनो, हा मुद्दा देखील मी काल माझ्या व्हिडिओमध्ये सांगितला होता की या प्रक्रियेला थोडा वेळ लागणार आहे आणि म्हणून उत्कंठा, अवाजवी उत्कंठा दर्शवणे याचा अर्थ काय की बाहेर काय चाललंय, उमेदवारांच्या मनात काय सुरू आहे हे पवित्र पोर्टल याची दखल घेते. बाहेर ज्या घडामोडी घालतात त्याची बित्तम बातमी पवित्र पोर्टलकडून घेतल्या जाते, याचा अर्थ असाच दिसतोय आणि म्हणून त्यांच्याकडून सूचना करण्यात आली की अवाजवी उत्कंठा दर्शवू नये. पुढचा मुद्दा आहे, अभियोग्यता धारकांनी शिक्षक पदभरती 2022 साठी वापरत असलेल्या pavitra2022@gmail.com या ईमेलवरच विहित प्रपत्रातील आपले निवेदन त्या कागदपत्रांसह सादर करावे. निवेदनासंबंधीचे नमुना प्रपत्र लवकरच पोर्टलवर प्रसिद्ध करून देण्यात येईल. सदर ईमेल व्यतिरिक्त अन्य कोणत्याही माध्यमातून पाठवल्या गेलेल्या तसेच विहित नमुन्यात नसलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. याबाबत सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्याची प्रत्यक्ष कारवाई सुरू करण्यात येईल. तर एकंदरीत काय, तर जे काही उमेदवारांमध्ये सध्या चलबिचल सुरू आहे त्याची बित्तम बातमी पवित्र पोर्टलच्या व्यवस्थापनापर्यंत पोहोचत आहे आणि म्हणून अशा सूचना वेळोवेळी पवित्र पोर्टल मार्फत उमेदवारांसाठी प्रसिद्ध केल्या जातात. तर मित्रांनो, या पत्रकामध्ये, प्रसिद्धी पत्रकामध्ये ज्या ज्या सूचना तुम्हाला दिसतील त्या सगळ्या सूचना मी काल माझ्या व्हिडिओमध्ये मी बोलून दाखवल्या होत्या आणि त्याप्रमाणेच हे सगळं पत्र इथे प्रसिद्ध होताना दिसतंय आपल्याला बघा. तर अशाच या सगळ्या नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करतच आहोत आणि हे नवीन अपडेट वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. तर मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.